जय शिवराय. मराठा समाजाला आरक्षण द्या या मागणीसाठी उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगेंसमोर महायुतीचं सरकार अखेर झुकलं. हैदराबाद गॅझेट प्रमाणे पात्र मराठ्यांना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र देण्याचं राज्य सरकारने मान्य केल्याचा अध्यादेश उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील, मंत्री कोकाटे, उदय सामंत, शिवेंद्र राजे वगैरे मंडळींनी संध्याकाळी 4च्या सुमारास जरांगेंना सुपूर्द केला. ज्या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आले होते ते आंदोलन सफल झाले. सुरुवातीला मराठ्यांचं आंदोलन रोखणं, त्यासाठी तातडीने कायदा बनवणं, आझाद मैदानावर केवळ एका दिवसाचीच परवानगी देणं, आंदोलकांची रसद बंद करणं, त्यांची बदनामी करणे, मग माननीय न्यायालयाच्या मार्फत हे आंदोलन फसेल यासाठी प्रयत्न करणं, हे सगळे प्रकार करण्यात आले. कोर्टाचा आदेश मानून रस्ते खाली करण्यात आले, गाड्यांची दुतर्फा वाहतूकही सुरळीत झाली. तरी पोलिसांच्या मार्फत न्यायालयाचा आदेश म्हणून मनोज जरांगेंना बेकायदेशीर आंदोलनाची नोटीस देखील बजावण्यात आली. पण त्यानंतरही जरांगे उपोषणावर ठाम राहिले. कसलाच उपाय करता येत नाही हे लक्षात आल्याच्या नंतर संध्याकाळी त्यांची मागणी मान्य केल्याचे पत्र राज्य सरकारकडून देण्यात आलं. सगळ्या कायदेशीर बाबी तपासून पात्र मराठ्यांना कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पण यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना काय मिळालं? आंदोलकांना बदनाम करणं आणि त्यासाठी गुणी रत्नाचा वापर करणं मुख्यमंत्र्यांना शोभलं का? केंद्रातून या प्रकरणामध्ये मदत मिळणारच नाही हे माहिती असूनही देवाभाऊंनी हे प्रकरण 4-5 दिवस का ताणलं? एवढ्या लांबून आलेले आंदोलक मुंबईची घडी विस्कटतील, गणरायाचा खूप मोठा सण सुरू असताना देवाभाऊंनी हे आंदोलन रोखण्याचा प्रयत्न का केला नाही? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना बाजूला का केलं? या सगळ्या विषयांवर आपण आजच्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि Info-Motivच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. गेली काही वर्षे मराठा समाज ही आरक्षणाची मागणी सातत्याने करतोय. त्यासाठी जवळपास 30च्या आसपास लाखोंचे मोर्चे काढण्यात आले. विविध सरकारांनी आपापल्या परीने या मागणीला न्याय देण्याचा प्रयत्न केला, पण आरक्षणाची मर्यादा 50% जास्त असता कामा नये हे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश असल्याने त्यामध्ये अडचण येत होती. आणि म्हणूनच मग हैदराबाद गॅझेटच्या आधारे आम्हाला कुणबी ठरवा आणि सरसकट मराठ्यांना कुणबी असं जाहीर करा ही मागणी मनोज जरांगेंनी केली. त्यांनी 4 महिन्यांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना तसा फोन केला होता आणि आपण या मागणीसाठी ऐन गणपतीच्या दिवसांमध्ये मुंबईला येणार आहोत असं जाहीर केलं होतं. सुरुवातीला परवानगी नाकारणे, गैरसोय करणे असले प्रकार झाले, पण जरांगे आपल्या मतावर ठाम राहिले. मुख्यमंत्री या नात्याने देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्या प्रकरणाला चुकीच्या पद्धतीने हाताळलं. मराठा समाजाचे आणि जरांगे यांच्याशी व्यवस्थित चर्चा करणारे मुख्यमंत्री eknath shinde यांना बाजूला ठेवण्यात आलं. दुसरे उपमुख्यमंत्री दादांनाही या प्रकरणामध्ये समाविष्ट करून घेतलं नाही. एकंदरीतच महायुतीमध्ये सगळं आलबेल नाही आणि देवेंद्र फडणवीस एक हाती कारभार हाकतात कुणाला कसलेही अधिकार देत नाही, ही कुजबूज खरी असावी असं वाटलं. उपसमिती बनवली गेली, पण राधाकृष्ण विखे पाटील यांना काही खास विशेष अधिकार आहेत आणि ते स्वतंत्रपणे निर्णय घेत आहेत असं चित्र दिसलं नाही. आंदोलन सुरू असताना गणपती दर्शनासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आले, पण त्यांनी या प्रकरणात लक्षही घातलं नाही. केंद्र सरकारने आरक्षणाची मागणी वाढवावी असा सल्ला शरद पवारांनी दिला खरा, पण तो फुसकाबार होता. कारण केंद्राने मागच्याच वेळी सांगितलं होतं की आरक्षणाबाबत आम्ही घटना दुरुस्ती करणार नाही, कारण संपूर्ण देशामध्ये त्याचं लोण पसरेल. पण अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालयामध्ये ही घटना दुरुस्ती टिकेल का ही सुद्धा शंका आहे. आरक्षण ही एक सवलत आहे, तो अधिकार नाही, त्यामुळे कायदा करून तो मिळणार नाही असं करणं हे संविधानाच्या मूल तत्वांच्या विरोधात असेल. त्यामुळे ही घटना दुरुस्ती सर्वोच्च न्यायालयाकडून नाकारली जाण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच देवेंद्र फडणवीस यांना केंद्र सरकारची मदत मिळालेली नाही. मनोज जरांगे सातत्याने देवेंद्र फडणवीसांवर टीका करत आहेत, पण ते eknath shinde आणि आता तर ajit pawar आंच्या विरोधामध्ये एकही शब्द बोलत नाहीत. uddhav thackeray यांनी त्यांना फोन केला. आंदोलन सुरू असताना शिंदे साहेब दरे या आपल्या गावी निघून गेले होते. नाराज असले की ते तिथे जातात. आता मात्र ते स्वतः गेले की मुख्यमंत्री साहेबांनी पाठवलं हे समजलेलं नाही. एकाकी पडलेल्या देवेंद्र फडणवीसांनी खुबीने हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करून बघितला. अन्नधान्यांची रसद बंद केली, नैसर्गिक विधींसाठी व्यवस्था केली नाही, पण एका ध्येयाने पेटलेले आणि आपल्या नेत्याच्या प्रामाणिकपणावर कमालीचा विश्वास ठेवून आलेले शिलेदार त्याही परिस्थितीमध्ये टिकून राहिले. हळूहळू त्यांनाही मदत यायला सुरुवात झाली. मग कायदेशीर मार्गाने त्यांना अडकवण्याचा प्रयत्न झाला. मुंबईची वाट लावायला आले असा सूर काढला जाऊ लागला. माननीय न्यायालयाने दोन्ही पक्षांना फटकारलं तरी बातमी फक्त आंदोलकांचीच चर्चेमध्ये राहील हे माध्यमांकडून करूनही बघितलं, पण त्याचा फारसा उपयोग झाला नाही. मान्य न्यायालयाच्या आदेशाने गाड्या काढल्या गेल्या, रहदारी दुतर्फा सुरूही झाली, पण बॅरिकेडच्या पुढे जेवढे पोलीस होते ना त्याच्या दुप्पट आंदोलक त्या बॅरिकेडच्या मागच्या बाजूला होते. मराठा समाज आपल्या नेत्याचा शब्द पडू देत नव्हता आणि समाजाला त्यांनी शब्द दिला होता, ज्याने त्यांनी विश्वास ठेवला. एवढं सगळं करून झाल्याच्या नंतर शेवटी नाईलाजाने राज्य सरकारला जरांगेंच्या मागण्या मान्यच कराव्या लागल्या. त्यांना हवे ते शब्द असलेला GR अर्थात गव्हर्नमेंट रेझोल्युशन देण्यात आलं. खूप कष्टाने अन्न पाणी त्यागलेल्या जरांगे यांचा विजय झाला. आपल्या समाजाला लोकांना जे हवं ते मिळवून देण्यामध्ये मनोज जरांगे कमालीचे यशस्वी ठरले.
प्रचंड बहुमताच्या सरकारला एक हडकुळा माणूस आपला प्रामाणिकपणाच्या ताकदीवरती झुकवतो, पुढच्या पिढ्यांच्या फायद्यासाठी प्राणपणाला लावतो. अशा नेत्यासाठी कितीही हाल अपेक्षा भोगाव्या लागल्या तरी जनता तो त्रास सहन करते, हे या आंदोलनाच्या मुळे अधोरेखित झाले. दुसरीकडे खूप मोठ्या मराठा समाजाला खुश करण्याची नामी संधी मुख्यमंत्र्यांनी गमावलीच, पण ओबीसी समाजही या निर्णयामुळे काहीसा नाराज झाला असावा. पण डॅमेज कंट्रोलमध्ये तरबेज असणारे देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा एकदा कंबर कसावी लागेल. थोडंसं नमतं घेण्याचं चातुर्य ते दाखवतील का नाही हे काही महिन्यात कळेल. तूर्त तरी बाजी मनोज जरांगेंनी मारलेली आहे हे मान्यच करावं लागेल. आणि Info-Motiv चॅनेलच्या वतीने तमाम मराठा समाजाचं आणि मनोज जरांगेंचं हार्दिक अभिनंदन. आज आपण इथेच थांबूया. हा भाग जर आवडला असेल तर लाईक शेअर करा, आमच्या Info-Motiv चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.